लय राहिलंय काम, कधी व्हायचं काय.
आवरा की मग पटापटा.
आवरतो ना.
<laughs> काय वहिनी साहेब,
काय नाही भाऊजी, कसं काय इकडं शेताकडं?
रानात आलाय तुम्ही आज चक्क.
हा, ते म्हणले यांना डबा घेऊन यावा.
<laughs> तरी म्हणलं प्रकाशच पडलाय. <laughs> काय
चाललंय काम.
वा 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 वा, अतिशय कष्टाळू नवरा बरं का तुमचा.
हा माहिती ना.
लग्नाआधी शान ओढू ओढू दामला, म्हणलं लग्नानंतर तरी आराम भेटेल.
काय नाही, तेच करते सगळे.
वा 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 वा, शाबास शाबास शाबास. मी तर म्हणलं तू मोकळा असशील.
काय आता मोकळा आला, ती बसली तिकडं अन करतोय काम एकटा.
हा, त्याच्या आईला आला का राशीनला जाणार होतो मस्त मटण बिटन खायला. मला वाटलं मोकळा असशील तू. हे असली कामं करतो तू.
आता वाटलं बायको काम करू लागन, ती बसली तिकडे मोबाईल घेऊन.
मला ऊन लागत आहे ना हो, चटकी बिटकी बसते अंगाला, चांगलं काळी पडेल ना मी.
<laughs> त्याला काय वहिनी, ब्युटी पार्लर मध्ये गेलं तर 5 मिनिटात काळ्याचं पांढरं होतंय.
हा बरोबर आहे, बरं भाऊजी, पण हे नाही ना नीती.
आणि मग काय लाका तू हा? अरे वहिनी एवढ्या ब्युटी पार्लरला चला चला म्हणतात, देखणी बायको दिसले आमची म्हणणार आहे का, तुझीच म्हणणार आहे ना.
अरे पण काम केलं तर ना, बिना कामाचं कुठं घेऊन हिंडायचं तिला?
पण काम केलं हात बीत काळे बिळे पडत आहे ना, अंग ऊन किती लागत हो.
असं होय.
मग
अरे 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 अरे, काय जिंदगीत अर्थ नाही तुझ्या. मला वाटलं होतं लग्नानंतर तरी तू मोकळं असशील, पण काय असली कामं करतो तू बायकोचं ऐकून. अरे मी असतो तर जागेवर कोथावली असती. हा.
अरे झालंय बळच लग्न, कुठं काय करतो आता?
अरे
कोणी देत नव्हतं, मामाने दिली.
अरे दिली म्हणजे काय, तो नवरा आहे का ती नवरा आहे, मला तेच कळाना.
आता तिचे महानवरा.
काय म्हणता भाऊजी?
अहो काय नाही, तेच म्हणलं मी बायको आहे पण असं रुबाबात तुमचं सगळं बरं काय, असं सोपं नाही एवढं.
हा ना.
बरं आहे बरं आहे.
बर
आईला एवढं हे मला तर कळालं, पोरग तू वाढवणार आहे का ती वाढवणार आहे? हा अवघड झालंय तुझं काय. खुशाल ती बसली तिथून, तू कांदा भरितोय. हा मी तर म्हणत होतो ग्रामपंचायत सदस्य करायचं पुढल्या वर्षी तुला, कस काय मिरवावा असलं बायकोचा नोकर.
भाऊजी झालं?
हा नाही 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 चालू आहे तेच आपलं म्हणलं चार गोष्टी सांगाव्या.
हा हा हा
जोडीदार लय दिवसांनी गाठ पडली. कांद्याला 20 रुपये बाजार आहे.
हा ना, म्हणूनच चाललंय का मग?
हा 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 वहिनी पण असं नाही, एवढूशा कॅरेटनी काय व्हायचंय, चांगल्या 4-5 गोण्या आणून द्यायच्या. हा
तेच म्हणले त्यांना, पण आता जायचं आणि यायचं म्हणलं परत पाय दुखतील ना माझे.
<laughs> तुम्ही नाही जायचं, त्यांना आणायला पाठवायचं.
हा हा बरोबर आहे.
हा आणि मग पबजी बिबजी खेळता का नाही, तर बांधायला बसून खेळत बसायचं.
नाही, मी तर फक्त रील्सच बघते, मला तेवढंच आवडत.
रील्स बघत तुमच्या सारख्याने तर रील्स केल्या पाहिजे.
ती रिस्टारच लय मोठी,
हा
रील्स नाही रे होय मोठी.
मग काय, मी रील स्टारच आहे.
तरी म्हणलं कुठं तरी बघितलं का वाटतंय. वा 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 वा.
<laughs> इन्स्टावर.
इंस्टावर ना?
हा
हा हा हा मी पण असतो इंस्टावरती, लय उडे येड्या वाकडे उड्या हानितोय.
हा काय
हा
लय लय पैसे देत तिला, लय पैसे देत.
बर.
लय पैसे येतात होय.
हा लय लय.
मग काम करणं शोभणार नाही तुम्हाला.
नाही नाही नाही, ते त्यासाठीच मी तिला आता छत्रीच आणायची राहिली होती.
हा, मग मी कसं काम करू बाय?
छत्री होय,
हा म्हणलं बसा नका बा इथं मायापाशी.
माझ्यासारख्याने आणून देवली असती होय छत्री इथं, कळतं का तुला काय?
बघा की तुम्ही मला उन्हा तापितात.
हा बहीण, मी काय म्हणतोय, एवढं कांद्याला बाजार आहे 20 रुपये 20.
हा
चांगलं साडी बिडी दागिने बिगिने करा म्हणा, नुसतं रानात आजबाईला येता का तुम्ही?
हा बाया बघा ना, म्हणतेच आता मी तुम्हाला.
आणि मग हा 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 चालतंय, मग येऊ का मी?
हम्म.
चालू दे तुमचं आपलं अतिशय उत्तम चाललेलं आहे.
हा हा
तुम्ही अशी मेहनत करा, कष्ट करा, करा कष्ट, खावा उष्ट व्हा नष्ट. येऊ का आम्ही?
हा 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 या.
चालते, येतो येतो. बरोबर का कांदा सगळा?
हा हा हा
आणि झाला भरून की माझा भरायला ये, तुला 300 रुपये रोज देतो.
बघा ते भाऊजी किती चांगले, नाहीतर हाय तुम्ही. ते म्हणले चांगलं साडी बिडी घ्या, अमकं घ्या, तुम्हाला तर काही घ्यायचं, तुम्हाला ना माझं काही पडलेलंच नाही. नाहीतर
काय करू? बरं चल ना.
काय करू, मला साडी दागिने घ्या ना, लय म्हणे 20 रुपये किलो कांदा चालू आहे.
माझं म्हणणं काय, हे इथं ठेवू, चल जाऊ आपण आता.
आणि मग हे कोण विकीन
नाही ना, चल ना आता ते घेऊन येऊ आधी.
तुमचं? याचं बोला, उचला ते कॅरेट उचला की काय बघा त्या.
हा तू हा तू बस तिथं जा.
बसणारच आहे मी, मी तर रील्सच बघते. आवरू तुम्ही पटापट काम जरा, मी थकले रील्स बघू बघू, जेवायचंय मला.
फोटो द्या एक चांगला. ते गेलं त्याचं. फोटो द्या एक फोटो. ऍक्शन.
फोटो पाहिजे का तुम्हाला? घ्या मग फोटो तर फोटो. या भाऊजी या.
किंवा आधीच आहे दुसरा.